Guys, good morning, welcome back to my channel. Actually भरपूर दिवसांनी आज मी ब्लॉग बनवत आहे, कारण भरपूर दिवस झालं टाईमच नाही मिळाला व्लॉग बनवण्यासाठी. हे आज कारणही तसं आहे, कारण आज आम्ही चाललेलो आहे तर सलग 4 दिवस सुट्टी असल्यामुळे आज आम्ही चाललेलो आहे गोवा फिरण्यासाठी. छोटा शेर काय अजून उठलेला नाही आहे, निवांत झोपलेला आहे. उठेपर्यंत सर्व आवरून घेऊया आणि ऑलमोस्ट सर्व तयारी करून ठेवलेलीच आहे. ओ शेठ उठा, चला. ओ चो शेठ उठा, अजून झोप नाही झाली तुमची? हा ओ टिओ शेठ, छोटे शेर, हा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. पण गोव्याला आळस आलाय, आळस आळस आलाय. ब्रश करा पटकन, चला चला पटकन ब्रश करा. चला बाहेर जाऊया आपण, बाहेर करू ब्रेकफास्ट. चला टिओ बाहेर करूया, चला. मॉर्निंग ब्रेकफास्ट झालेला आहे, तर आता आम्ही फायनली चाललेलो आहे गोव्याला. भरपूर दिवसांनी परत एकदा फॅमिली ट्रिप, let's go. आ <laughs> 7 तास झालं गाडी चालवतोय, आता थोड्या वेळात पोहोचेल आम्ही आता गोव्यामध्ये. आता चालू आहे आंबोलीचा घाट. घाटामध्ये अपेक्षाने काय घेतलं अपेक्षा? तर ॲक्च्युली हे आहे जंगली जांभूळ. ॲक्च्युली आपलं नॉर्मली महाराष्ट्रातलं जांभूळ हे मोठ्या साईजमध्ये असतं, मग हे महाराष्ट्राचाच भाग आहे, आंबोली घाटातलं जांभूळ आहे. तर हे एवढ्या साईजचं जांभूळ आहे, टेस्टी आहे, एकदम छान आहे. आता तू कधी आला होता गोव्याला पहिला?
4 वर्षापूर्वी.
कुठे गेलता तू?
गोव्याला.
गोव्यामध्ये कुठे फिरला होता सांग?
गोव्याला बीचवर.
अरे बीचवरती नाही, पणजीला गेलता ना?
पणजीला गेलो होती.
हा पणजीला गेलता, तर मग पणजीला काय गेल नाही तू?
हो.
हा, पणजीच्या पुढंच आहे पंजा. अरे माहीत तर आहे की नाही पण?
नाही गेलो. माहित नाही.
पणजीच्या पुढचा पंजा माहीत नाही, तर यावेळेस आम्ही पंजाला घेऊन जाणार आहे त्याला. जायचं का नाही पंजाला?
जाऊ की सर.
हा. कसा आहे हा आंबोली घाट, काय वाटते तुला?
एक नंबर आहे सर.
हा. हॅलो. नाही नाही, बोललो बोललोय मी त्याला, बोललो करतो आता एक दिवस. अजून आपलं 20 किलोमीटर आहे. तुझं काय म्हणणं आहे? फायनली हॉटेलला पोहोचलेलो आहे आता आम्ही. तू कुठे आलीस? हा, कुठे आली तू? कुठे आली तू? टिओ इकडे या. फायनली हॉटेलमध्ये पोहोचलो आणि हॉटेलची की मिळालेली आहे. तर थोडंसं एक लिमिटेड मी शॉर्टमध्ये रूम टूर करून देतो तुम्हाला. एक छोटीशी रूम, टॉयलेट, वॉशरूम, ही स्मॉल क्वीन साईज बेड आणि इवासाठी क्राईब आणि समोर आहे बाल्कनी व्ह्यू. तर ही आहे छोटीशी बाल्कनी आणि हे आहे हॉटेल. आम्हाला तर आमची रूम मिळालेली आहे. आता आम्ही चाललोय कुठे? किरणच्या रूमवर.
माझ्या रूमवर.
हा.
चला.
चला, किरणच्या हॉस्टेलरला आलेलो आहे आम्ही. चला, रूम बघूया किरणची. ही किरण रूम एरिया हा.
मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा.
स्विमिंग पूल पण आहे की बाई. हा, काय मस्त आहे.
हा मग. हा हा मग.
सकाळी स्विमिंग.
सगळं हा.
चला किरण, कुठं आहे बेड? कुठे आहे तुमचा?
इकडं इथं.
हा. कुठं आहे? काय किरणची बॅचलर आहे बाबा इथं. जाऊ का? सकाळी भेटू, सकाळी येतो.
हा, ठीक आहे. हा सर, सकाळ मॉर्निंगला भेटू.
हा चल, जाऊ का?
हा सर.
हा, करायला तू हे प्लेट घे, प्लेट घे, प्लेट घे इथं. हा, त्याच्यात नाही ठेवायचं. एक मिनिट. डिनरमध्ये काय करणार आहेस तू आता? काय खाऊ लागले तू? हा, सांग ना.
गाईज, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करतो. आजचा पूर्ण दिवस ट्रॅव्हलमध्ये आणि काय म्हणते, पूर्णतः बिझी गेलेला आहे. तर उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवेन उद्या काय करणार आहे आम्ही. तर आता टिओ पण मस्तपैकी झोपणार आहे, डॅडा पण झोपणार आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि जर अतिच जास्त आवडला असेल तर इतरांना बी सबस्क्राईब करून शेअर करायला सांगा.